Sangam news TV network Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी, बातमीपत्र यवतमाळ येथून. आपण यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. दिनांक 11/4/2024 ला होणारी ही लोकसभा आहे. याही ठिकाणी आपण आढावा घेत घेत आलो. आज रात्रीचे 11 वाजलेले आहे, तरी इथं गवळी समाजाच्या वतीने आपल्याला जाहीर बहिष्कार दिसतो. येळाबारा हे गाव आहे. या गावामध्ये जसे मीडियावाले आले अशी माहिती होताच की गवळी समाजाच्या वतीने काही गवळी समाजाच्या वतीने इथे लोक येताना आपल्याला दिसत आहे. ते आपण पाहू, यांच्याशी काही बातचीत वगैरे करू. इथे काही गवळी समाजाचे बांधव आले, जे काही बांधव आहे. रात्रीचे 11 वाजल्यापर्यंत मीडियावाले गावात पोहोचले बा अशी त्यांना सूचना मिळाल्यानंतर इथे 10-12 लोक गवळी समाजाचे आलेले आहे. 70 घराची ते वस्ती आहे गवळी समाजाची. त्यांच्या मतानुसार 500 वोटिंग हे फक्त आणि फक्त गवळी समाजाचं आहे. तर आपण काही यंग नेतृत्व दिसते. दादा, आपल्याला काय वाटते गवळी समाजाविषयी?
काहीच भेटत नाही इथं.
काही विकास कामे वगैरे त्या संदर्भात?
काहीच नाही, काहीच नाही.
तर शासनाला काय मागणी आहे?
काही सुधारणा बा.
आता इथे जे आपण जाहीर बहिष्कार टाकलेला आहे मतदानावरती, याच्यावर आपलं काय मत आहे?
काहीच नाही भेटत आहे तर काय कोणाला करायचं आहे?
चांगलं आहे, खूप चांगलं महत्त्वाचं आहे, हे
हं? हं.
तर दादा, हे जे मतदानावरती गवळी समाज एकत्र झालेला आहे आणि मतदानावरती बहिष्कार टाकलेला आहे, तुमचं काय मत या विषयात?
झालं पाहिजे. या विषयातल्या मागण्या पूर्ण व्हाव्या.
हां,
जी यादीमध्ये आहे त्या सर्व सर्व मागण्या
म्हणजे जे समाजानं निर्णय घेतला हा निर्णय योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्य निर्णय आहे.
योग्य निर्णय आहे.
हां,
तर यांचं आपण मत पण घेत आहोत आणि सर्व समाज एकवटला, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे, हे आपल्याला दिसून येते. तुम्हाला काय वाटते? तुम्ही प्रॉपर इथं किती वर्षापासून राहता?
तरी 22 वर्ष.
22 म्हणजे तुमचा जन्मच इथलेला आहे.
हो.
तर मला एक सांगा, तुमचं काय सांगणं आहे सरकारला?
मी पण तेच म्हणत होतो. ठीक आहे.
चाऱ्यासाठी बाहेरगावी जावं लागते.
हो.
बाहेरगावी म्हशी घेऊन बाहेरगावी जावं लागते. चाऱ्याची व्यवस्था आणि ते जे डेपो म्हणजे चाऱ्याचा डेपो इथे ते सर्व मिळालं, हे थांबेल,
इकडे पण बोला. म्हणजे चारा डेपो तालुक्यात मिळाला तर हा गवळी समाजाचा जो भटकंती आहे हे कुठेतरी थांबेल आणि मुलामुलींच्या शिक्षणाकरता जर वसतिगृह मिळालं तर समाज हा एक पाऊल शिक्षणाकडे वळेल, असं तुमचं मत आहे आणि हीच तुमची प्रमुख मागणी आहे.
मिळालं. हां,
त्यानंतर गावात तुम्हाला घरकुल वगैरे मिळते का?
नाही, आजपर्यंत मला घरकुल नाही मिळालं,
घरकुल नाही मिळालं. जनावरांकरता कोठा वगैरे ते पण नाही मिळालं.
काहीच नाही. हां.
चला, एवढ्या साऱ्या योजना आहे, सर्व समाज बांधवाकरता आहे, पशुपालकांकरता आहे, त्यातली एकही योजना या पशुपालकांपर्यंत पोहोचत नाही. या ठिकाणी एक आता दादा आलेले आहे, गवळी समाजात शिला वगैरे बांधव. दादा, आपलं काय मत आहे या सर्व गोष्टीला?
तर मग काय आहे, कोणी आपलं लक्ष देत नाही. काय चमकतो डोळे बाबा.
नाही, 2 मिनिटं घ्या, सहन करा.
कारण कसं गवळी समाजाचा पत्ता आहे का नाही हेच माहीत नाही सरकारला. त्यांना कोणत्या सुविधा काही मिळत नाही. आम्ही आता चाऱ्यासाठी म्हणून इथे तिथं कोण्या गावाला भटकतो.
तर आता हे जे मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे हा योग्य आहे का अयोग्य आहे?
योग्य आहे.
योग्य आहे.
हो.
म्हणजे उमेदवाराचं तुम्हाला काही घेणं नाही, फक्त आमच्या गवळी समाजाचा विकास व्हावा, जो विकास करेन आम्ही त्याला मतदान करू.
नाही. हो हो, त्याला मतदान करू आम्ही.
त्यानंतर एक JCB वाले दादा आले, बॉडी बिल्डर आहे, बम दादाची बॉडी वगैरे आहे, कोणाची असो, पण एक पैलवान इथं गवळी समाजातला आपल्याला पाहायला भेटला.
आपली स्वतःची नाही आहे ती.
दादा, आपलं काय मत आहे?
आपलं काय आजवरी गव्या समाजाला कोण्या प्रकारचा चारा नाही भेटला, काही नाही. आज बाहेर गाव गाव जाऊ जाऊ राहते ते ढोरासाठी.
हां
तिला कोण्याच प्रकारचं अजून कोणी याच्यामध्ये म्हणजे फंडामध्ये त्याचं नाव नाही, कोण्याच प्रकारचं तिला काहीच नाही.
हां हां.
तर दादा, याच्यामध्ये मग आता हे जे बहिष्कार टाकलेला आहे मतदानावरती, एकदम योग्य आहे.
एकच म्हणणं आहे. एकदम योग्य आहे.
आणि समाजाने जे हे केलेलं एक पाऊल योग्य केलेलं आहे. लोक जे समजा जनमाध्यमांमध्ये, प्रसारमाध्यमांमध्ये एक चर्चा होती का गवळी समाज हा एकत्र नाही आहे, तर या संदर्भातून तुम्ही काय सांगू शकता अशा लोकांना?
तर एकत्र येण्याचं म्हणजे त्याचं कसं आहे, आज त्याला पोटापाण्यासाठी एवढी हिंडा लागते, ते आज संध्याकाळी तिथं घर कवा येते, घरी कवा येते हे सुद्धा तिला माहीत नाही. घरी त्याला काय घरी पोहोचत का?
बरोबर आहे. परंतु लोक म्हणत होते का गवळी समाज हा एकत्र नाही, भरकटलेला आहे, तर अशा लोकांना तुम्ही काय प्रश्न म्हणजे उत्तर देऊ शकता?
आज भटकला नाही आहे, पण त्याला त्याच्या चाऱ्या पाण्यासाठी तर जावंच लागते.
जाच लागते म्हणजे तुमचा
आज त्याचा जो परिवार आहे घरचा, त्याच्या परिवाराला सुद्धा माहीत पडतं तो घरी पोहोचन का नाही पोहोचन. आज त्या रोजच्या हवा गराडामध्ये काही जणांच्या गाड्या बंद पडल्या, काही जण पैदल आले, असे काही समस्या आहे.
तर दादा, हे जे एक प्रश्न मी तुम्हाला वारंवार करत आहोत, तर माझा एक प्रश्न आहे आमच्या मीडियाच्या पद्धतीने का आम्ही हा पूर्ण दोन्ही लोकसभेमध्ये, चंद्रपूर आणि यवतमाळ लोकसभेमध्ये आढावा घेत आहोत, तर बऱ्याचशा लोकांचं, राजकारणी लोकांचं म्हणणं पडलेलं आहे का गवळी समाज हा मुठभर आहे आणि मुठभर समाज आम्हाला फरक पडणार नाही आणि हा समाज स्वतःच तर एकत्र नाही आहे, एकजूट नाही आहे, तर यांचा काय विकास करायचा आहे?
तुम्हाला तिथवर येऊन पाहा ना, एकत्र आहे का भटका आहे का अलग आहे. आजही बी एकच आहे ते पुरे, पण कोण्या कारणानं तिला इकडे तिकडे जावं लागतं.
बोला.
एकत्र आहे का नाही आहे ते आता बॅनर लावलेलंच आहे.
बरोबर आहे. इथं पहा, म्हणजे इथं जाहीर बहिष्कार लोकसभेच्या मतदानावर टाकलेला आहे आणि काही युवा पिढी इथं गवळी समाजातले जुळलेली आहे हे आपल्याला पाहायला दिसत आहे.
ते येऊन इथं येणे पहा.
तर खरोखर या समाजाला भरकटण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आजवर शासनाच्या वतीने, लोकल प्रतिनिधीच्या वतीने एक समाजाला टार्गेट कसं केलं जाते आणि त्याला विकासापासून वंचित कसं केलं जाते आणि त्याच्या नावावर तो निधी हडप करण्याचा जो प्रयत्न होतो तो आपल्याला इथं यवतमाळ वाशिम लोकसभेमध्ये आणि चंद्रपूर आर्णी लोकसभेमध्ये दिसून आलेला आहे. Sangam news TV network Maharashtra जिल्हा प्रतिनिधी, बातमीपत्र यवतमाळ येथून.